श्रोते हो नमस्कार, मी विवेक वानखडे. आजच्या ध्यास नव्या भारताचा या कार्यक्रमात आपलं मनःपूर्वक स्वागत. श्रोते हो, भारत सरकारच्या फ्लॅगशिप योजनांचे लाभ लक्षित लाभार्थ्यांपर्यंत वेळेत पोहोचावेत या उद्देशाने विकसित भारत संकल्प यात्रा या नावाची देशव्यापी मोहीम केंद्र शासनाकडून आखण्यात आली आहे. भगवान बिरसा मुंडा यांच्या जयंतीच्या दिवशी म्हणजेच पंधरा नोव्हेंबर रोजी पंतप्रधान narendra modi यांनी विकसित भारत संकल्प यात्रेची सुरुवात केली. ही यात्रा देशातील दोन लाख पंचावन्न हजार ग्रामपंचायतींमधून जाणार आहे. या यात्रेत दोन हजार पेक्षा जास्त वाहनं ग्रामीण भागातून यात्रेसोबत निघाली आहेत, तर तीन हजार सातशे शहरांमधून यात्रा जाणार आहे. आदिवासी बाहुल भागातून या यात्रेची सुरुवात झाली. समाजातील सर्व व्यक्तींपर्यंत पोहोचणे आणि केंद्र सरकारकडून सुरू केलेल्या योजनांचा प्रसार करून त्याचा लाभ मिळवून देणे हा या यात्रेचा उद्देश आहे. या यात्रेच्या माध्यमातून योजनेचा लाभ मिळालेल्या व्यक्तींची कहाणी सांगण्यात येत आहे. तसेच लाभार्थी आपले अनुभव मेरी कहाणी मेरी जुबानी या पोर्टलवर शेअर करीत आहेत. क्विजच्या माध्यमातून नागरिकांना सरकारी योजनेच्या संदर्भात माहिती देण्यात येत आहे.
संकल्प ही साहस, संकल्प ही सेना, संकल्प ही ज्योति, संकल्प सवेरा.
पंतप्रधान श्री नरेंद्र मोदींच्या प्रभावशाली नेतृत्वाखाली महाराष्ट्र भक्कम आणि चारही दिशांनी प्रगतीच्या मार्गावर आहे. गाठत आहे विकासाची उंच शिखरे.
सत्ता येते आणि जाते, समाज आणि देश तेथेच राहतो. हमारा प्रयास आपके आज के साथ साथ आपके कल को बेहतर बनाने का भी है. लक्ष्य यही है कि सबकी भागीदारी से महाराष्ट्र के लिए और बेहतर काम हो सके, महाराष्ट्र तेज गति से विकास करे.
श्रोते हो, अठरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी माननीय पंतप्रधान श्री narendra modi यांनी विकसित भारत संकल्प यात्रेच्या लाभार्थ्यांशी संवाद साधला. त्यावेळी त्यांनी उपस्थितांना देखील संबोधित केले.
विकसित भारत संकल्प यात्रा के दो महीने पूरे हो चुके हैं. इस यात्रा में चलने वाला विकास रथ विश्वास रथ है और अब उसको लोग गारंटी वाला रथ कह रहे हैं. ये विश्वास है कि कोई भी वंचित नहीं रहेगा, कोई भी योजनाओं के लाभ से नहीं छूटेगा. इसलिए जिन गांवों में मोदी की गारंटी वाली गाड़ी अभी नहीं पहुंची है, वहां अब इसका बेसब्री से इंतजार हो रहा है. और इसलिए पहले ये यात्रा छब्बीस जनवरी तक हमने भी सोचा था, लेकिन इतना समर्थन मिला है, इतनी मांग बढ़ी है, गांव-गांव से लोग कह रहे हैं कि मोदी की गारंटी वाली गाड़ी हमारे यहाँ आनी चाहिए। तो जब जब मुझे पता चल रहा है तो मैंने सरकार के हमारे अफसरों से कहा है कि अब भाई छब्बीस जनवरी तक नहीं, थोड़ा आगे बढ़ाओ, लोगों को जरूरत है, लोगों की मांग है, तो इसको जरा हमें पूरा करना होगा। और इसलिए शायद थोड़े दिन के बाद तय हो जाएगा, ये मोदी की गारंटी वाली गाड़ी शायद फरवरी महीने में भी चलाएंगे। साथियों, जब पंद्रह नवंबर को भगवान बिरसा मुंडा के आशीर्वाद से हमने ये यात्रा शुरू की थी तो इसकी इतनी सफलता की कल्पना नहीं की थी। बीते दिनों में मुझे कई बार इस यात्रा से जुड़ने का अवसर मिला। अनेकों लाभार्थियों से मेरी खुद बातचीत हुई।
ऐकूया ठाणे जिल्ह्यातील काही लाभार्थ्यांचं मनोगत.
मी संदीप कुलकर्णी. माझी मुलगी मनाली संदीप कुलकर्णी हँडिकॅप आहे आणि तिचा एक छोटासा व्यवसाय आहे की तिच्या लाईफ स्टोरी आहे तिची. तिला राष्ट्रपती पुरस्कार मिळालेला आहे. डॉक्टर ए पी जे अब्दुल कलामांनी तिला राष्ट्रपती पुरस्कार दिला होता वयाच्या पंधरा वर्षी. एक मल्टिपल डिसेबिलिटी मुलगी जेव्हा अगदी राष्ट्रपती पदकापर्यंत पोहोचते, it's a great achievement. तर या माध्यमातून तिची लाईफ स्टोरी पुस्तक ती स्वतः विकण्यासाठी प्रयत्न करत असतो आम्ही आणि ज्याद्वारे ती सेल्फ सफिशियंट झालेली आहे, स्वावलंबी झालेली आहे. तर या माध्यमातून आम्हाला पुस्तकासाठी फंड पाहिजे असतो नेहमी प्रत्येक वेळेला प्रिंट करायला. म्हणून मी तिला सेंटरला न्यायला चाललो तर मला हा कॅम्प दिसला इकडे, मोठं ग्राउंड आहे आमच्या घराच्या बाजूला. तर मी चौकशी केल्यावरती पी एम स्वनिधी योजनाच्या अंडर तिकडे बॅनर दिसला मला आणि अनेक लोक तिकडे काम करत होते. चौकशी केल्यावर कळलं की माझी खूप इच्छा होती की मनालीने हे दहा हजार रुपये लोन तिला मिळावं, ज्याद्वारे आपल्याला पुस्तक प्रिंटसाठी आपल्याला खूप छान फायनान्शियली त्याचा उपयोग होऊ शकतो. आणि त्यात चौकशी केल्यावरती अनेक लोक इकडे, स्पेशली आधार कुलकर्णी सर आहेत किंवा इथे अनेक माध्यमातून लोकांनी पटापट मदत केली, माहिती सांगितली आणि मग मॅडमनी आम्हाला युनिक डिसेबिलिटी कार्ड, मनालीचं आधार कार्ड, पॅन कार्ड आणि मनालीचं पासबुक पण. इव्हन मनालीची दोन अकाउंट आहेत, ठाणे जनता कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये आणि दुसरं युनियन बँकेमध्ये. तर ते से प्रेफर केलं त्यांनी युनियन बँकेचं पासबुक आणि आम्ही पटकन घेऊन आलो आणि आता ओ टी पण प्रोसिजर पण चालू केलेली आहे. छान मनालीच्या अकाउंटला नक्की दहा हजार रुपये येतील सुरुवातीला आणि या माध्यमातून आम्ही पुस्तक प्रिंट करू आणि आमचं फार मोठं त्या दृष्टीने काम होईल असं वाटतंय मला आणि झालेलं तर जमा आहे ते. Thank you for P M Svanidhi योजना की माझ्या मुलीला लिमिटेशन्स असून सुद्धा ज्या पद्धतीने पैशाची गरज होती तिच्या स्वतःच्या व्यवसायासाठी, तर नक्की हे मला या कॅम्पच्या दृष्टिकोन मिळेल. अनेक योजना असतात, आम्ही टी व्हीवरती ऐकतो, पण जेव्हा या योजना स्वतःच जर का आमच्यापर्यंत चालत जर का आल्यात तर अजून दुधात साखर पडल्यासारखी गोष्ट ही आहे. आणि so thank you P M Svanidhi योजना. धन्यवाद, मनापासून धन्यवाद.
सिंधू रतन बनकर आहे. आम्ही भाजीपाल्याचा धंदा करते आणि मला खूप आधार झाला आहे त्याचा. सगळा परिवार आमचा बरोबर व्यवस्थित चालतो. नरेंद्र मोदीचा आभार आहे.
माझं नाव बबन देवीदास भोसले असून मी बरेच दिवसापासून इथं राहतो. मला कुठला लाभ भेटला नाही, पण आता या मोदी सरकारच्या माध्यमातून आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून आम्हाला दवाखान्याचं आणि सगळ्या बी पी वगैरे प्रत्येक याच्यावरती मला सुविधा भेटली आणि सगळ्या नागरिकांना माझं म्हणणं आहे की तुम्ही पण ही सुविधा घ्या.
मी अनिल विश्वनाथ दुधोडकर, राहणार कोपरी. आपणा सर्व नागरिकांस माझी विनंती आहे की मी आता कोपरी येथील संकल्प विकसित भारत या मोदी सरकारने जाहीर केलेल्या योजनेचा फायदा उठवण्यासाठी इथे आलेलो आहे. मी सध्या आयुष्यमान भारत कार्ड नोंदणी कक्षाजवळ उभा आहे आणि तिकडील योजनेचा मी लाभ घेत आहे. तरी आपणा सर्वांस विनंती आहे की आपण सर्वांनी देखील या योजनेचा लाभ घ्यावा, ही कळकळीची विनंती.
मैं ओम प्रकाश निरंजन लाल कारीवाला थाना ईस्ट में रहता हूँ। थाना ईस्ट के अंदर कैंप लगा हुआ है, जिसके अंदर आयुष्मान भारत कार्ड, पीएम स्वनिधि योजना, मेडिकल कैंप, उज्ज्वला योजना, कई तरह की योजना लगाई है। मैंने आयुष्मान कार्ड और प्रधानमंत्री स्वनिधि योजना का लाभ लिया है। मेरा सभी थाना ईस्ट के नागरिकों से निवेदन है कि आप ज्यादा से ज्यादा इस योजना का लाभ लेवे और इसके लिए मैं प्रधानमंत्री है उन सबका आभार व्यक्त करता हूँ और लोगों से निवेदन है कि ज्यादा से ज्यादा लाभ लेवे।
श्रोते हो, तर चला संकल्प करूया भारताला दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत एक विकसित देश बनवण्याचे स्वप्न साकार करण्याचा, गुलामगिरीची मानसिकतेला मुळापासून उपटून टाकण्याचा, देशाच्या समृद्ध वारशाचा अभिमान बाळगायचा, भारताची एकता बळकट करण्याचा, देशाचे रक्षण करणाऱ्यांचा सन्मान करण्याचा आणि नागरिक म्हणून आपले कर्तव्याचे पालन करण्याचा. श्रोते हो, आजच्या या भागात आपण इथेच थांबत आहोत. तेव्हा पुन्हा भेटूयात ध्यास नव्या भारताच्या या विशेष कार्यक्रमाच्या पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.